वसमत येथे आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते नरसिंग हार्डवेअरचे उद्घाटन संपन्न. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून वसमत तालुक्यातील रांजुना येथील प्रगतशील शेतकरी माधव कल्याणकर यांनी शेतीला एखादा पूरक व्यवसाय असावा म्हणून वसमत येथे श्री नरसिंग हार्डवेअर या दुकानाचे उद्घाटन वसमत तालुक्याचे भाग्यविधाते आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते नरसिंग हार्डवेअर दुकानांचे उद्घाटन संपन्न झाले. नरसिंग हार्डवेअर उद्घाटन प्रसंगी माधव कल्याणकर, भगवान कल्याणकर, मोतीराम देशमुख, परसराम देशमुख, बबनराव साळवे, विठ्ठल जाधव, व्यंकटेश शिंदे, उपसरपंच राम पाटील, सखारामजी साळवे, सुभाषराव साळवे तसेच शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होऊन या उद्घाटनाप्रसंगी रांजना येथील सर्व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उद्घाटनाप्रसंगी उपस्थित होते. नरसिंग हार्डवेअर उद्घाटन प्रसंगी आमदार राजूभैया नवघरे यांनी शुभेच्छा दिल्या. न्यूज नाईन वन मराठीसाठी बालाजी पांचाळ, वसमत.